बडनेरा मार्गावर असलेल्या ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यामध्ये समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया यांच्या निवासस्थानी त्यांना राखी बांधून शुभ आशीर्वाद दिला. ओम शांती सेंटरच्या सीता दीदी यांनी सुद्धा राखी बांधून शुभ आशीर्वाद दिला. ब्रह्मकुमारी ओम शांती केंद्रातील सर्वांसोबत माझे अतूट बंधन सदैव राहणार अशी प्रतिक्रिया समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांनी स्पष्ट केली.
ब्रह्मकुमारी प्रमुख सीता दीदी यांनी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकुमार जाजोदिया यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या निवासस्थानी रक्षाबंधनाचा पवित्र सण साजरा केला. यावेळी सीता दीदी म्हणाल्या की लप्पी भैया हे ओम शांती कुटुंबाचा अविभाज्य घटक आहे. यावर लप्पी जाजोदिया म्हणाले की आमच्या पवित्र नात्याची भावना धाग्याने बांधलेली आहे. तुम्ही माझ्या आणि ब्रह्मकुमारी परिवारासोबत सदैव असाल. ब्रह्मकुमारी परिवाराने दिलेले ज्ञान, शांती आणि प्रेम मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. ते सदैव माझ्यासोबत राहील. ब्रह्मकुमारी देवी विद्यापीठ लोकांना आजच्या व्यस्त आणि धकाधकीच्या जीवनात शांती, संयम आणि ज्ञानाचा मार्ग दाखवते, जे जीवनात सर्वात महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. यावेळी अंजू पवनकुमार जाजोदिया, विकास केजरीवाल, अमित जाजोदिया, प्रमोद पेंढारकर, श्याम डागा, प्रथमेश पाटील, रवी नाईक, निलेश जाधव, अनिकेत जोशी उपस्थित होते.